तिकडे गर्भपातचा प्रकार होतो असा उघड केला होता आणि पी सी पी एन डी टी कायद्या अनुषंगाने त्याच्यामध्ये गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल केला होता त्यामध्ये चार आरोपी अटक केले होते त्यामध्ये नर्स काही एजंट असा होता पण मुख्य आरोपी जे डॉक्टर मुख्य आरोपी होता दिलीप सिंग राजपूत तो त्या दिवशीपासून फरार होता त्याच्यासाठी बरेच आम्ही टीम लावली होती खासकर एन सी बीची टीम त्याच्यामध्ये मागचे पंचेचाळीस दिवसापासूनच मागे होती लास्ट वीस पंचवीस दिवसापासून तर बाहेर मुक्काम करूनच शोध घेत होती दोन तीन अशी वेळाली आणि चुकली टीम ते जवळ येऊन पण सक्सेस नाही भेटली पण शेवटी काल रात्री आरोपीला मुख्य आरोपीला जा जळगावमधून जिल्ह्यामधून ताब्यामध्ये घेण्यामध्ये टीमला सक्सेस भेटलेली आहे अगोदर त्या आरोपीची भरणे सेशन कोर्टामध्ये त्यांनी बेल अँटिसिपेटरी बेल टाकली होती ती पोलिसांनी व्यवस्थेचे दिल्यामुळे रिजेक्ट करण्यात आलेली होती आणि तरी तो आरोपी पडण्याचा प्रयत्न करत होता तर आता ते अटक करून सक्सेस भेटला आहे आता न नुकताच आता जस्ट मला माहिती प्राप्त झाली आहे त्याला आम्ही चौदा दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केली होती सात दिवसाची पोलीस कस्टडी एकोणतीस तारीखपर्यंतची कोर्टाने त्याला ग्रांड केली आहे आता त्याच्यासोबत आतून कोण कोण इन्व्हॉल्ड होता प्लस जो भरुण वगैरे त्यांनी दरपात केले आहे ते कुठे त्याने विल्हेवाट लावली त्यातून किती पैसे कमवले त्यांचा काय केला ती सगळी चोकशी आता तो मुख्य आरोपी आम्हाला भेटल्यामुळे त्याला आता वेग येईल त्याप्रमाणे आम्ही आता सगळ्या जोशी करणार आहोत सर गर्भपात केंद्रासोबतच गर्भलिंग निदान सुद्धा तो करायचा का काय सांगतील सोनोग्राफी जेंट्स आहे लेडीज आहे बॉय या लिंग निदान हो हो म्हणजे तो तसाच जो म्हणजे सोनोग्राफी करूनच ज्या ज्या की मुली आहे तसा जर सापडला तर त्याच्या ऑबर्शन करायचं आहे पण निष्पन्न झाला आहे की कधी कधी पूर्णपणे व्यवस्थित सोनोग्राफीमध्ये निष्पन्न न असताना पण मुली आहे असं सांगून पण त्याच्यासाठी करत होता असा आमची तपासामध्ये अद्यापर्यंत वाटत आहे आणि तो मध्ये आल्यानंतर आता त्याचा अजून डिटेलमध्ये तपास करता येईल